मोहन शेठ, हा जो मोदींचा रथ आलाय याबाबत तुम्ही काय सांगाल?
जय महाराष्ट्र अण्णा. आज belhe गावामध्ये केंद्र सरकारच्या ज्या काही स्कीमा आहेत त्यांची माहिती देण्यासाठी केंद्र सरकारचा या ठिकाणी रथ आलेला आहे. सर्व नागरिकांना त्यांची माहिती देत आहेत. सर्व नागरिकांनी त्याची फायदा घ्यावा असं मी नागरिकांना आवाहन करतो व केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदी सरकारने ज्या ज्या स्कीमा या ठिकाणी देण्याचं काम चालवलं आहे ते पूर्ण करावं असं मी केंद्र सरकारला या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने विनंती करतो व त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.